श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मंगल कलश जो असतो त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये कधी करावी, कशा पद्धतीने करावी आणि का करावी. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, बघा आपल्या गुरुचरित्र या ग्रंथामध्ये दिलेलं आहे की एक वेळा देव कोपला तर त्यांना आपण समजवू शकतो, ते समजून जात असतात. पण पितर कोपले आणि कुलदेवीचा कोप झाला तर त्यापासून आपल्याला कुणीही वाचू शकत नाही. म्हणून आपल्यावर कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवीचा आशीर्वाद नसेल तर बघा आपल्या घरात बऱ्याच पद्धतीने अडचणी येत असतात. मुलांना शिक्षणाला, मुलांच्या लग्नांना, मुलांना संतती होण्यासाठी, तसेच आपल्या घरामध्ये वादविवाद, नवरा बायकोंमध्ये वादविवाद होत असतात, कोर्ट कचेरी चालत असते, अशा बऱ्याचशा गोष्टींना अडथळे आपल्याला जाणवतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीची पूजा करायची असते. मंगल कलश हे हिंदू धर्मातील पूजेत वापरले जाणारे एक पवित्र वस्तू आहे. नवीन घरामध्ये गृहप्रवेश करत असताना लग्न कार्य, सण आणि कोणत्याही शुभ कार्यांमध्ये मंगल कलशाची आपण स्थापना करीत असतो. कलशाची स्थापना केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शुभ शक्तींचा संचार होत असतो. कलशातील पाणी आणि आंब्याची पानं हे सृष्टीतील जलतत्व आणि नवग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतात. मंगल कलशाच्या मुखामध्ये देवतांचे वास्तव्य असते, तसेच गळ्यामध्ये शिव आणि इतर देवता वास करत असतात अशी श्रद्धा आहे. कलशाच्या तळाशी ब्रह्मा आणि सात समुद्रांचे वास्तव्य असते असे मानले जाते. मंगल कलश हा केवळ पूजेचा एक भाग नसून तो घरात समृद्धी आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. kuldevi स्वरूप आपण मंगल कलशाची स्थापना करू शकतो. मंगल कलशाची स्थापना ही आपल्या घरामध्ये बाराही महिने असली तर अतिउत्तम. त्या स्वरूपात आपल्या घरामध्ये कुलदेवीचे आपल्याला बरेचसे संकेत सुद्धा मिळत असतात. कुलदेवीला बघा जर प्रसन्न असतील तर आपला जो कलश असतो तो नेहमी आपला सुंदर असा दिसत असतो. त्यामध्ये नारळाला कोंब येत असतो आणि ते नारळ एकदम म्हणजे टवटवीत दिसत असतं. या पद्धतीने आपल्याला चांगले शुभ संकेत मिळतात. तसेच आपलं नारळ जे असतं ते खराब झालं, तडा पडला किंवा त्याला कोंब येतच नाही, तर अशा गोष्टी असल्या तर समजावं आपल्याकडून कुठेतरी कुलदेवीच्या ज्या सेवा असतात त्या कमी पडत असतात. असे बरेचसे संकेत आपल्याला पाहायला मिळतात आणि म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची असते. आणि तुम्हाला एक सांगेल की मंगल कलश जो असतो हा आपण स्थापना केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण नेहमी ठेवत असतो तर याचा काही वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळत नाही. कारण बरेच लोक बोलतात काही वाईट घडेल का, काही वाईट होईल का. बघा देवाचं केल्याने कधीही वाईट होत नाही, कधीही चांगलंच होतं हे लक्षात ठेवा आधी. आणि तेही कुलस्वामिनीची आपण कुठलीही सेवा करत असलो तो साक्ष आपल्याला कलशाची असते आणि मंगल कलश जो असतो त्या स्वरूपात आपल्या घरामध्ये कुलस्वामिनीचा एक कृपाआशीर्वाद असतो, एक कुलस्वामिनीचा अंश आपल्या घरामध्ये राहत असतो, म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये करायची असते. तर सर्वप्रथम बघा, आपल्याला मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी आता नवरात्री येत आहे, तर तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुमच्या घरात मंगल कलश नसेल तर पहिल्या दिवशी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतात. नाही तुम्हाला पहिल्या दिवशी धाव धावपळ असेल बघा, नाहीच जमलं तर तुम्ही पंचमीच्या दिवशी, सप्तमीच्या, अष्टमीच्या, नवमीच्या दिवशी करू शकतात. नाही जमलं तर दसऱ्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकतात. आता घटस्थापनेला आपण कलश मांडणार आहे तो वेगळा आणि मंगल कलश हा देवघरामध्ये आपण स्थापित करत असतो हा वेगळा. आता हा कुठे स्थापित करायचा तर आपल्या देवघरामध्ये देवघराच्या उजव्या बाजूला जागा असेल तर तिथे करावा, नसेलच जागा तर तुमच्या देवघरामध्ये कुठे जागा आहे ते बघा तुम्ही आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. पण शक्य झालं तर देवघराच्या उजव्या बाजूला तुम्हाला स्थापना करायची आहे. तर आपल्याला हा कलश स्थापित करण्यासाठी बघा, जसं मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने मंगल कलश कधीही खाली ठेवायचा नसतो, तर त्यासाठी आपल्याला आसन द्यायचं असतं. थोडेही अक्षदा असू द्या, भलेही एक पाट असेल छोटा त्या तो घ्या, पाट नसेल तर बघा देवघरात जरी तुम्ही ठेवत असणार तर एका डिशमध्ये थोडे तांदूळ घ्या, त्यावरती अष्टदल कमल काढता आलं तर काढा, नाही काढलं तरीही चालेल. तर तुम्ही त्यामध्ये हळदी कुंकू टाका आणि हळदी कुंकू टाकल्यानंतर एक कलश आपल्याला तांब्याचा किंवा पितळीचा कोणत्याही धातूचा तांब्या घ्यायचा आहे इथे आणि तो घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बघा तांब्या घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला कुंकू आणि ओल्या कुंकवाने पाच खालून वरती म्हणजे चढत्या प्रकारे अशा पाच रेषा ओढायच्या आहेत आणि पुढच्या बाजूला आपल्याला स्वस्तिक जो असतो तो काढायचा आहे. स्वस्तिक काढत असताना पूर्ण स्वस्तिक काढावा कधीही. स्वस्तिक काढून झाल्यानंतर चार बिंदू जे असतात ते ठेवायचे आणि दोन रेषा ज्या असतात दोघी बाजूंना त्या सुद्धा आपल्याला काढायच्या असतात. ती मर्यादा असते स्वस्तिकची, म्हणून आपण पूर्णपणे स्वस्तिक त्यालाच म्हटलं जातं. अशा पद्धतीने स्वस्तिक काढावा, कलश आपण ठेवावा. कलश ही सगळी पूजा विधी करत असताना आपल्या कुलस्वामिनीचा जो मंत्र असेल तो तुम्हाला स्मरण करायचा आहे. तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर नवार्णव मंत्र आपला म्हणत राहायचे मनातल्या मनात, ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत सगळा हा विधी करायचा आहे. तर तांब्या ठेवल्यानंतर तांब्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम पाणी घालायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पाण्यामध्ये हळदी, कुंकू, एक नाणे, सुपारी, एक फूल टाकायचं आहे, थोडे अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत या पद्धतीने. आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला नागवेलीचे पाच पानं जे आहेत ते ठेवायचे आहेत.
हे पानं ठेवल्यानंतर आपल्याला त्यावरती नारळ ठेवायचा आहे. आता हे नारळ आपण ठेवत असतो तर हे नारळ कधीही तुम्हाला सांगेल रात्रभर भिजू द्या. सर्वप्रथम तुम्ही पहिल्यांदा जर करत असणार तर जेव्हा आपण नारळ आपण बदलवत असतो, समजा आपण मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला हे नारळ बदलवतो, तर रात्रभर नारळ पहिल्या दिवशी तुम्ही भिजायला ठेवा पाण्यामध्ये, म्हणजे काळजी घ्यायची माझं म्हणणं आहे. तर तुम्ही काळजी कशी घेऊ शकतात, रात्रभर ते नारळ भिजायला ठेवायचं आणि ते ओलं नारळ आपल्याला मंगल कलशावर दुसऱ्या दिवशी जेव्हा स्थापना करत असतो तेव्हा ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हळदी कुंकू नारळाला वाहायचं आहे, कलशाची पूजा करायची आहे. जर जमलं तुम्हाला तर बघा मंगळवारी शुक्रवारी हा कलशातलं पाणी आपण चेंज करू शकतो, घासून पुसून व्यवस्थित स्वच्छ करू शकतो. तसंच तुम्हाला दररोज जमलं तर अतिउत्तम, तुमची इच्छा. नाही जमलं, दररोज कोणाला जमत नाही रोजच्या रोज ह्या गोष्टी करायला, तर तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकतात किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा मंगल कलश जो असतो तो घासून पुसून घेऊ शकतात. या कलशातलं पाणी जे असतं ते आपण झाडांना टाकू शकतो, तुळशीला टाकू नये आणि इतर झाडांना टाकू शकतात. जेव्हा पण आपण मंगल कलश घासायला घेत असतो तेव्हा एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे, जे नारळ असतं ते आपण भिजायला ठेवा पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपण कलश वगैरे स्वच्छ घासून घ्या आणि थोडा वेळ राहू द्या, दोन दोन एक तास तरी पाण्यामध्ये भिजू द्या व्यवस्थित नारळ. त्यानंतर आपल्याला ते कलशाचे स्थापना परत म्हणजे आपण मंगळवारी जर घासायला घेतला तर थोडा वेळ आपण पाण्यामध्ये भिजू का द्यायचं असतं, ते कोरडं झालेलं असतं ते पाणी शोषून घेतं, त्यामुळे आपल्या नारळाला तडा जात नाही. ही काळजी आपण स्वतः घ्यायची आहे. बऱ्याच महिला काय करतात, जे नारळ असतं त्याला पाण्याचा पुरवठा होत नाही, मग तो तडा जात असतो आणि तडा गेला म्हणजे आपल्या मनामध्ये शंका येतात आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे धावतात. आता तुमचं नारळ जर ओलं असेल किंवा तुम्ही म्हणजे काळजी घेत आहेत तरी सुद्धा नारळाला तडा जाणं ही वेगळी गोष्ट असते, पण पाणी कमी पडल्यामुळे सुद्धा नारळाला तडा जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्या मनात खूप शंका येतात. तर अशा पद्धतीने आपण मंगल कलशाची स्थापना जी असते ती आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता बघा, नारळाला तडा गेला किंवा नारळाला कोंब आला तर याचे संकेत काय असतात. जसं मगाशी मी सांगितलं, कोंब वगैरे नारळाला आला तर ते शुभ संकेत मानले जातात, पण तडा मात्र गेला, कारण मी हा स्वतः अनुभव घेतलेला आहे, तुम्हाला सांगेल. नारळाला तडा जाणे तो एक अशुभ संकेत असतो आणि आपल्या घरात काहीतरी वाईट परिणाम होणार आहेत किंवा वाईट शक्ती आहेत असा जो अर्थ असतो तो लावला जातो आणि ते नारळ शोषून घ्यायचं काम करत असतो. आपल्या घरातील ज्या वाईट बाधा येणाऱ्या असतात ते त्या स्वतःवरती घेत असतो, म्हणून हा तडा गेलेला असतो. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, कोंब आलेला नारळ जो होता माझ्या कलशावरचा त्याला तडा गेला होता आणि त्यानंतर माझ्या सासऱ्यांची तब्येत बिघडली होती. तर अशा पद्धतीने बरेचसे संकेत होतात, पण माझे सासरे ठणठणीत बरे झाले ते पण तुम्हाला सांगते, कारण आपल्याला हे संकेत कळत असतात. म्हणून याची खूप आपण विधिवत मनापासून जर पूजा केली तर खरंच मंगल कलशाची पूजा केल्यानंतर आपल्या कुलदेवीचे संकेत जे असतात त्याचा सूक्ष्म अंश जो असतो तो आपल्या घरामध्ये वावरत असतो आणि त्यामुळेच आपण कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची असते. मात्र हा विधी करत असताना, ही सगळी पूजा करत असताना आपल्या कुलदेवीला स्मरण करायचं आहे, त्यांना मनापासून स्मरण करून या कलशाची स्थापना आपण करायची आहे. जेव्हा आपण पाणी चेंज करतो, नारळ चेंज करत असतो तेव्हा करायचं आहे. आता नारळाला कोंब जर आला तर आपण काय करावं, किंवा तडा पडला तर तडा पडला तर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं. तो नारळाचा जे खोबरं असतं किंवा पाणी असेल ते कुणीही आपल्या घरात खाऊ नये असं लक्षात घ्या, कारण त्यामध्ये निगेटिव्ह जे नकारात्मक ऊर्जा असते ती खेचलेली असते, त्यामुळे तो नारळ हा प्रवाहित करावा वाहत्या पाण्यामध्ये. आणि जर नारळाला कोंब आला तर ते नारळ आपल्या बघा आपल्या घराजवळ जर मंदिर असेल देवाचं तर तिथे लावून द्या, किंवा आपलं जर शेत असेल तर शेतामध्ये तुम्ही लावू शकतात. पद्धतीने मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरात करायची. हे दररोजच्या दररोज थोडं का असेना पाणी आपल्याला नारळावर टाकायचं आहे, जेणेकरून तो नारळ ओला राहील याची काळजी घ्यायची. चला मग इथेच थांबते. सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल अशी आशा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. तुळजाभवानी आईचा उधो उधो.